News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
विरोधक जेव्हा हरतात तेव्हा अंगूर खट्टे ही म्हण लागू होते, असा टोला प्रफुल्ल पटेल यांनी लगावलाय. हरियाणा राज्यातील निवडणुकीत शिवसेनेचे मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या घवघवीत यशाचा आणि विजयाचा शिवसेना पक्षातर्फे धूमधडाक्यात जल्लोष साजरा करण्यात आला. राज्य प्रचंड आज आर्थिक अडचणीत आहे, याला राज्य सरकार जबाबदार आहे. राज्य सरकार रोज सांगते ऑल is वेल, पण असं काही नाही, असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केलाय. बिग बॉस विजेता सूरज चव्हाण याने जेजुरी खंडोबा आणि मोरगावच्या बाप्पाचं दर्शन घेतलंय. तर यावेळी त्याने जिंकलेली ट्रॉफी खंडोबा चरणी ठेवली. त्यानंतर मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात देखील सूरजने बाप्पा पुढे ट्रॉफी ठेवून आशीर्वाद घेतले. सत्तावीस गावातील नागरिकांना पाणी प्रश्नावर लवकरच दिलासा मिळणार असं आश्वासन राजू पाटील यांनी दिलंय. धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयातील सुरक्षा रक्षक जाळीवर उड्या मारत गोंधळ घातलाय. तर यावेळी कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडून आक्रोश व्यक्त केलाय. तर अत्याचार झालेल्या बापदेव घाटाची शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. तर यावेळी तपास कुठवर आणि कसा चालू आहे याची पोलिसांकडून माहिती देखील घेतली गेली. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते अल्पसंख्याक वसतिगृह बांधकामाचे औरंगाबाद येथे भूमिपूजन करण्यात आले. हरियाणा येथे भाजपाने घवघवीत यश संपादन केल्यानंतर जालनामध्ये भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. तर शारदीय नवरात्र महोत्सव आज आठ ऑक्टोबर रोजी मंगळवारी सहाव्या माळेच्या दिवशी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीजींची मुरली अलंकार महापूजा करण्यात आली. श्री तुळजाभवानी देवीजींचे हे रूप अत्यंत मनमोहक होते. निवडणूक निकालाचे सध्याचे जे काय कल हाती घेत आहे ते उत्साहवर्धक आहे, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी मका आणि सोयाबीन विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर आणत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समितीत मका आणि सोयाबीनची आवक वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. हरियाणा तो झाकी है, महाराष्ट्र भी बाकी है अशा घोषणा देत ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या बहुमताबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा नंदुरबार येथे होणार असून योजनेमुळे बहिणी आनंदी असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार शालेय स्तरावर विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येत असून त्यानुसार नुकतंच भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांकरता भव्य अशा बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. बिग बॉस सीझन पाचचा विजेता सूरज चव्हाण याच्या गावात गावकऱ्यांनी सूरजच्या स्वागताची जय्यत तयारी केली.
नाशिकहून मनुदेवीच्या दर्शनासाठी चाललेल्या चार चाकी वाहनाचा अपघात झाल्यानं चार जणांचा मृत्यू झालाय, तर एक जण त्यात गंभीर जखमी झालाय. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संकल्पनेतून कल्याणमध्ये प्रथमच आयोजित सुपर लीग आंतरशालेय फुटबॉल स्पर्धेचं दिमाखदार उद्घाटन करण्यात आलं. विविध मागण्यांसाठी हिंगणघाट तालुक्यामध्ये शेतकऱ्यांकडून सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात आज नवरात्राच्या पाचव्या माळ्यानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तर यावेळी एकविरा देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं कुमारिका पूजन करण्यात आलं असून तसेच मंदिरात नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पाण्याच्या प्रश्नांवर हंडा मोर्चा काढण्यात आला असून आमदार अजय चौधरी यांच्या नेतृत्वात एफ साऊथ पालिका कार्यालयावर चालत आंदोलन करण्यात आले. तर हरियाणातल्या निकालाचा महाराष्ट्राला फायदा होणार आहे असा दावा श्रीकांत शिंदे यांनी केलाय. बुलढाणा येथे दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी मोबाईल लंपास केले असून पोलिसांनी चार चोरट्यांना मुद्देमालासह गजाआड केलंय. हरियाणातील यशाचा फायदा महाराष्ट्राला देखील होईल असा दावा माजी गृहमंत्री कृपाशंकर सिंग यांनी केले.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.